अंबाझरी तलावाच्या सुरक्षेसाठी ठोस पावलं उचलण्यात आल्याची माहिती राज्य सरकारनं दिली आहे. तलावाच्या सुरक्षेबाबत उच्च न्यायालयाच्या nagpur खंडपीठात दाखल झालेल्या जनहित याचिकेवरील सुनावणी दरम्यान या प्रकरणी लवकरच उच्चस्तरीय समिती गठीत करण्यात येईल, अशी माहिती राज्याच्या महाधिवक्त्यांनी दिली. न्यायालयाच्या मागील आदेशानुसार राज्याचे मुख्य सचिव गुरुवारी उच्च न्यायालयात हजर झाले होते. तर या प्रकरणात झालेल्या दिरंगाईबद्दल मुख्य सचिवांनी न्यायालयात माफी मागितली. राज्याचे महाधिवक्ते वीरेंद्र सराफ यांनी न्यायालयाला सांगितलं की तलावाची सुरक्षा बळकट करण्यासाठी सरकारनं संबंधित विभागाच्या उच्चपदस्थ अधिकाऱ्यांचा समावेश असलेली समिती स्थापन करण्याचा निर्णय घेतला आहे. सरकारच्या वतीनं न्यायालयात प्रतिज्ञापत्रही दाखल करण्यात येणार आहे.